लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तर आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. गुरुवारी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना व्रत करत असतो. तर आपल्याला गुरुवारी काय करायचं आहे, तर गुरुवारी आपल्याला सगळ्यात आधी सकाळी उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता, साफसफाई झाल्यानंतर साफसफाई करताना लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही तुमची फरशी लादी जे काय पुसाल तेव्हा त्याच्यामध्ये मीठ आणि हळद, पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून तुम्हाला ती फरशी लादी पुसायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाहेरसुद्धा थोडंसं हळदीचं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पिवळी हळद थोडीशी टाकायची आहे. नंतर आंघोळ करायची आहे. बघा, हळद आणि मीठ हे जेवढं आपण म्हणजे सेवा म्हणून करत आहोत तेवढंच ते निगेटिव्हिटी, नकारात्मकता, त्याचबरोबर जीवजंतूसुद्धा, किटाणूसुद्धा त्यामुळे नष्ट होतात. म्हणून आपण हळद आणि मीठ घालून लादीसुद्धा पुसायची आहे आणि आपण आंघोळसुद्धा करायची आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपण देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपण आपल्या उंब म्हणजे तुमचा जो उंबरठा आहे त्याचं तुम्ही पूजन करत असता तर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य झाल्यास तुपाचा लावा, नाहीतर तेलाचा लावला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला स्वस्तिक काढायचे असतात हळदीने. हळदीचं लेपन उंबरठ्याला केल्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ, त्याचबरोबर आपल्या किचन ओट्यावर, त्याचबरोबर देवघराच्या देवाजवळ आपल्याला, त्याचबरोबर आपल्या तिजोरीवर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं असतं. हळदीमध्ये शुद्ध गाईचं तूप टाकून तुम्हाला ते स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिकमध्ये चार टिंब द्यायला विसरायचं नाही, दोन रेषा ओढायच्या. अशी आपल्याला नित्यसेवा ही आपल्याला दर गुरुवारी करायचीच आहे. त्यानंतर तुम्ही पूजेची मांडणी ही तुम्ही सकाळीच करू शकता. बघा, पूजेची मांडणी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगते. पुस्तकामध्ये जसं आहे तसंच तसं सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगेन, तुम्ही स्वच्छ देवासमोरच स्वच्छ जागा करून घ्या. तिथे तुम्ही थोडासा व्यवस्थित गोमूत्र टाकून पुसून घ्या. त्यानंतर तुम्हाला तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र टाका. सगळ्यात आधी आपण सुपारीच्या गणपतीची मांडणी करत असतो, पण त्याआधी आपल्याला संकल्प सोडायचा असते. तर संकल्प सोडताना तुमचं गोत्र म्हणा, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र, तुमचं नाव घ्या आणि मी माता लक्ष्मी मी तुझी ही सेवा करत आहे, गुरुवारचे हे मी चार गुरुवार तुझं व्रत करणार आहे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता आनंद सदैव टिकून राहू देत, ल तू विष्णू सहित माझ्या घरामध्ये वास कर, असं माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. संकल्प सोडायचा आहे, मी तुझी ही ही सेवा सतत करीन असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाटावरती तुम्ही आधी आपण सुपारीच्या गणपतीची स्थापना करून घेऊ. तर दोन विड्याची पानं ठेवा, त्याआधी दिवा प्रज्वलित करून घ्या. दिवा प्रज्वलित करताना दिव्याला हळदी कुंकू लावायचं, ता त्याच्या खाली थोडंसं त्याला तांदळाचं आसन द्यायचं. तुम्ही अष्टदल कमळसुद्धा काढू शकता, त्यावर तुम्ही दिवा ठेवायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही दोन सुपारी सॉरी दोन आपली विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावर तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला त्यावर सुपारीचा गणपती म्हणून स्थापना करायची आहे. बघा आता गणपतीची तुम्हाला आंघोळ घालायची आहे. गणपती स्तोत्र येत असेल तर म्हणा, नाही तर ओम गणपती नमा म्हणून तुम्ही गणपती बाप्पाची आंघोळ घालून तिथे गणपतीची स्थापना करू शकता. गणपती बाप्पाला तुम्ही हळदी कुंकू अक्षत दुर्वा फूल वाहून पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कलश स्थापन करायचा असते. बघा तर कुणी काय करतं, आंब्याच्या डहाळीचा कलश मांडतं, त्याचबरोबर कुणी वनस्पतींचा मांडतं, तर कुणी नागवेलीच्या पानांचा मांडतं. आमच्याकडे पाच प्रकारच्या वनस्पती घेतल्या जातात, मग तुम्ही ते कुठल्याही पाच प्रकारच्या वनस्पती घेऊ शकता. तर काय करायचं, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ घासून घ्यायचा, त्याला दोरा गुंडाळायचा, त्याच्यावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक, चार टिंब, दोन्ही साईडने रेषा ओढायच्या असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी भरून तुम्हाला हळदी कुंकू अक्षत फूल दुर्वा एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं तुम्हाला त्यामध्ये टाकायचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे असतात आणि तांदूळावर तुम्हाला तो कलश ठेवायचा असतो. त्याच्यावरती तुम्हाला एक नारळ ठेवायचं असतं. आपण जी वनस्पती आणली, जेव्हा तुम्ही जे काय लावत असाल ती तुम्हाला पानं लावायची असतात, त्यावर नारळ ठेवायचा असतो. नारळाची आपल्याला त्या कलशाची व्यवस्थित स्थापना करून पूजा करून घ्यायची असते. त्याचबरोबर तुमच्याकडे माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती असेल तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला फोटोमध्ये दिसतंय त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. आता तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर दूधसुद्धा तुम्हाला दूध आणि साखरेचा नैवेद्य तिथे ठेवायचा असतो. शंख, घंटी, समुद्रमंथनातून आलेल्यांपैकी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यासुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही देवघरामध्येच त्याची पूजा करा. जर पाटावरती जागा वगैरे नसेल तर तुम्ही देवघरामध्येच त्याची पूजा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. आणि तुमच्याकडे पाच फळं ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही ते ठेवा. मी मी केळीच ठेवते पाच, त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. बघा आपल्याला उपवास करायचा असतो, अर्थात आजारी वगैरे असाल, प्रेग्नंट असाल तर उपवास करू नका. आधी आप म्हणजे तुम्ही नाही केलात तरीही चालणार आहे. आता व्रत कसं करायचं तर याचे नियम काय आहेत? काही स्त्रिया फक्त चहा, दूध आणि फळं घेऊन उपवास करतात, तर काही स्त्रिया फक्त फळं खाऊन उपवास करतात. त्याचबरोबर काहींना म्हणजे साबुदाण्याची खिचडी वगैरे ज्यांना होत नाही, तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जात असेल तुम्ही त्याच पद्धतीने उपवास करा. सायंकाळी आपल्याला उपवास सोडायचा असतो, माता लक्ष्मीचा नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करा. तुमच्या व्रताचे नियम तुम्ही आधीपासनं जसे करत आलात तसेच करा. तुमच्याच्यानं होत नसेल तर तुम्ही खिचडी खाऊनसुद्धा, साबुदाण्याची खिचडी खाऊन तुम्ही उपवास करू शकता दिवसभर. त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीची सेवासुद्धा करायची असते. तर सकाळी आपण पूजा मांडणी करून घेतली, त्यानंतर तुम्हाला कहाणी कथा वाचायची आहे. तुम्ही सकाळी वाचू शकता किंवा संध्याकाळी वाचू शकता किंवा दोन्हीही वेळेस तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आरतीसुद्धा करायची आहे. आणि सेवा काय करायची आहे तर तुम्ही तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आवर्जून श्रीयंत्रावर कुंकुमाचरण कुंकुमार्चन करा. त्याचबरोबर तुमच्याकडे कमलगट्ट्याची माळ असेल तर त्यावर तुम्ही महालक्ष्मी माता ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत एक माळ जप करा. तुमच्या श्री सुक्त म्हणा, महालक्ष्मी अष्टक, तुमच्याकडे तुम्हाला जेही म्हणता येईल, तुम्हाला जेवढी जे सेवा जमेल माता लक्ष्मीचे श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक, तुम्हाला जेवढं म्हणता येईल तेवढं तुम्ही आवर्जून म्हणा. त्याचबरोबर तुम्हाला सायंकाळी आरती करून नैवेद्य दाखवून नंतर आपला उपवास सोडायचा आहे. आता जर तुम्हाला जर मासिक धर्म अडचण आली एखाद्या गुरुवारी, कुठल्याही गुरुवार असू द्या, तुमच्या घरामध्ये कुणी असेल त्यांच्या हातून तुम्ही पूजा मांडणी करून घ्या, तुम्ही उपवास पकडा, व्रत करा. त्याचबरोबर तुम्ही आजूबाजूला कुणालाही म्हणू शकता की बाई माझी आज पूजा मांडून दे, कोणीही मांडून देईल, कथा कोणीही वाचून देईल, तुम्ही फक्त ऐकायची आहे पण व्रत करायचं आहे. असं करू नका की आता मला अडचण आली आहे मग मी एक पुढच्या महिन्यातला गुरुवार वाढवून घेईल, असं करायचं नसतं. ज्या महिन्यातलं व्रत आहे ते त्याच महिन्यात करायचं असतं. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्हाला हे व्रत करायला जमलं नाही, तुम्ही कुठलाही एखादा महिना असेल तर त्या महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासनं तुम्ही व्रत करायचं. असं कुठलाही महिना असू द्या बघा, त्याच गुरुवार त्याच महिन्यातले ते गुरुवार आले पाहिजे आणि त्याच महिन्यात ते उद्यापन झालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे तरीसुद्धा आपल्याला उद्यापन त्याच दिवशी करायचं आहे. मी आधी ही व्हिडिओ टाकलेला आहे की किती गुरुवार आहेत, एकादशी आहे तर काय करायचं, तर मी तुम्हाला आताही तेच सांगेन की देवांना उपवास नसतो, उपवास हा माणसांसाठी असतो. त्यामुळे उद्यापन तुम्हाला एकादशी असू द्या काही असू द्या, उद्यापन तुम्हाला करायचंच आहे. जर या महिन्यामध्ये कुणाला हे व्रत जमलं नाही तर तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये किंवा तुम्हाला जेव्हा जमेल तुम्ही तेव्हा हे व्रत करू शकता. बघा, मी तर ज्यांना जमत नाही त्यांनी संध्याकाळी पूजा मांडणी करून केलं तरी चालेल, पण मी म्हणेल की एवढा चांगला महिना आहे, एवढा चांगला पवित्र महिना आहे, तर तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करा. बघा तुमच्या घरामध्ये किती प्रसन्नता वाटतं वाटते, वातावरण खूप छान राहतं. अगदी साधी सोपी पद्धत आहे, फार काही कठीण नियम नाही आहेत. मी म्हणेल सर्वांनी आवर्जून हे माता लक्ष्मीचं व्रत तुम्ही आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तर बघा, तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्या चुका टाळायच्या आहेत, तर तुमच्या घरी कुठलीही सवाष्ण स्त्री आली तर तुम्ही तिचा आदर करा, तिला हळदी कुंकू लावून तिला कपभर का होईना चहा दूध काहीतरी तिला द्या. त्याचबरोबर तुमच्या तुम्हाला जर जमलं तर तुम्ही तिची ओटी ब्लाऊज पीसने का होईना साध्या पद्धतीने एक तिची ओटी भरा. त्याचबरोबर तिला खायला काहीतरी नक्की द्या. हा महिना खूप पवित्र असतो बघा. महिन्यामध्ये आपल्या घरी कुणीही आलं तरी आपल्याला त्यांना तसं जाऊ द्यायचं नसतं. कुमारिका असो, सवाष्ण असो, त्याचबरोबर आता विधवा स्त्री आहे म्हणून काय झालं, मग तिचासुद्धा तुम्ही आदर सत्कार करा, तिलासुद्धा मान द्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणं, तंट होणार नाही याची काळजी घ्या. तसं तर ते कायमच तुम्हाला टाळता यायला पाहिजे. आपल्या घरामध्ये वादविवाद, ज्या घरामध्ये शांतता असते, स्वच्छता असते बघा, तिथेच माता लक्ष्मी ही वास करते. ज्या घरामध्ये स्त्रीला मान दिला जातो, पुरुषांकडनं स्त्री स्त्रीचा मान होतो, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू हे वास करत असतात.
त्यामुळे आपल्याला जमेल तेवढं कटकटी, भांडणं हे टाळायचं आहे. मांसाहार हे टाळायचा आहे. बघा, हा महिना श्रावण महिन्यासारखाच पवित्र असतो, त्यामुळे आपल्याला ह्या चुका टाळायच्या आहेत. आणि बघा, जेव्हा तुला तुम्ही पूजा मांडणी करणार, जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपती बाप्पाची आपण स्थापना करणार असतो तेव्हा गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा असतो पंचामृताने, पाण्याने. ओम गण गणपती नमः म्हणून अभिषेक घाला. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये जी चांदीची किंवा पितळीची मूर्ती असेल तिलासुद्धा तुम्हाला पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. आधी सांगा सांगायचं राहून गेलं होतं. त्याचबरोबर जर तुमच्याकडे मा तुम्ही मातीची मूर्ती ठेवली असेल तर त्याच्यावरती फुलाने दोन थेंब पाणी, त्यानंतर दोन थेंब पंचामृत आणि परत दोन थेंब पाणी शिंपडून माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. अशी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातली पूजा करायची आहे.